महाविकास आघाडीचे लोकसभा उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांचा संग्रामपूर तालुका दौरा संपन्न. महाविकास आघाडीचे बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार प्राध्यापक नरेंद्र दगडू खेडेकर यांचा दिनांक 15 एप्रिल रोजी संग्रामपूर तालुका, जळगाव विधानसभा मतदारसंघ येथे प्रचार दौरा आयोजित केला होता. या प्रचार दौऱ्यात महाविकास आघाडीचे प्रदेशचे पदाधिकारी तथा जिल्हा स्तरावरील पदाधिकारी तसेच तालुकास्तरीय पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच नागरिकांनी या प्रचार दौऱ्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पातुर्डा भूमी येथून या दौऱ्याला सुरुवात झाली. हा दौरा जसगाव, वानखेड मार्गे वरवट बकाल येथे पोहोचला. वरवट बकालला प्रचार कार्यालयाचे उद्घाटन, तदनंतर संग्रामपूर, पळशी झाशी, धामणगाव, मारोड, करमोडा, लाडनापूर, टुनकी, सोनाळा येथे प्रचार सभा व बावनबीर येथे या दौऱ्याचा शेवट करण्यात आला. या दौऱ्यावरून सूर्य जरी आग होत असला तरी धगधगती मशाल आता पेटून उठल्याशिवाय राहणार नाही व जनसामान्यांमध्ये असलेला या केंद्रातील सरकारप्रती हा राग त्यांच्या आदररूपी मताच्या आशीर्वादाने महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांनाच विजयी करणार, असे प्रतिपादन डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर यांनी केले.